जय शिवराय. वैराग येथे शिवजयंतीनिमित्त कुस्त्यांच्या स्पर्धा भरवल्या जातात. राष्ट्रमाता जिजाऊ प्रतिष्ठान, छत्रपती केसरी मैदान, शंभूराजे कुस्ती आखाडा यांच्यातर्फे याही वर्षी दिनांक 23/2/2025 रोजी रविवारी भव्य असा कुस्तीचा फड भरवण्यात आलेला आहे. संयोजकाच्या वतीने तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व कुस्तीप्रेमींना आम्ही नम्र आवाहन करतो की सर्व मल्लांनी आपली कला, कुस्तीची कला आणि या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे. त्याचबरोबर सर्व कुस्ती शौकीन या तालुक्यातील, जिल्ह्यातील यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो की त्यांना आमंत्रण देत आहोत की त्यांनी या स्पर्धेसाठी यावे. सदर कुस्तीच्या स्पर्धेसाठी कार्यसम्राट आमदार, मोहोळचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय राजाभाऊ खरे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर युवा उद्योजक शरद भारत खेंदाड हे देखील उपस्थित राहणार आहेत. तरी दिनांक 23 म्हणजे उद्याच रविवारी वैराग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये भव्य कुस्त्यांच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी याच्यासाठी हजर राहावे. उद्घाटन माननीय सन्माननीय मोहोळ विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी 4 वाजता सदर कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन आमदार साहेबांच्या हस्ते होणार आहे. तरी सर्वांनी हजर राहावे.